संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे हसन मुश्रीफ व महाविकासकडून समरजित घाटगे म्हणजे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामध्येच अपक्षांनी सुद्धा या यावेळी या रणांगणात उडी मारलेली आहे. कागल तालुक्यातील सोनाळगावचे अपक्ष उमेदवार साताप्पा सोनाळकर हे पिपाणी घेऊन मैदानामध्ये उतरले आहेत. पहिल्यांदाच त्यांनी या विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. सर, काय सांगाल, आता तुम्ही मतदान करून आलाय तर एकंदरीत काय वाटतंय, म्हणजे आपण कितीपर्यंत मजल मारू शकाल?
नाही, बऱ्यापैकी मजल या कार भांडवलदार आणि कारखानदारांच्यामध्ये उभा राहून एक सामान्य माणसाला लोक मदत करतील. प्रतिसाद चांगल्या पद्धतीचा आहे, लोक बी चांगल्या पद्धतीनं प्रतिक्रिया देत आहेत. आम्ही तुम्हाला हे केलं आहे सामान्य माणूस, कारण ह्या तालुक्यामध्ये मंडलिकसारख्या माणसाला राज्यांच्या विरोधात प्रजा अशी एक सुरुवात झालेली आहे, त्यामुळं हा तालुका पुरोगामी आहे, त्यामुळे सामान्य माणसाला संधी देतील अशी माझी पण भावना तयार झाली.
इतर उमेदवारांच्याकडून अपेक्षा भंग झाला असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, नेहमीच अपेक्षा भंग आणि पैसेवाल्यांनाच किती वेळा तुम्ही निवडून देणार आहे? सामान्य माणसाला केव्हा तरी संधी द्यायलाच पाहिजे ना. हां, सामान्य माणूस कधीतरी आमदार यायला पाहिजे ना. नेहमी नेहमी फक्त दोनच गट, मंडलिक आणि घाटगे, एवढंच त्यामध्येच ते राजकारण यायला आहे. तर कुठंतरी बाबा एक वेगळा पायंडा या तालुक्याचा आहे, पुरोगामी तालुका आहे, शाहू महाराजांचा तालुका आहे. शाहू महाराजाचे विचार इथं रुजलेले आहेत, चळवळीतले कार्यकर्ते इथं आहेत, असंख्य माणसं अशी सामान्य माणसाला मदत करणारे आहेत. सामान्य माणसांचं मंडलिक साहेबांसारखा खासदार करून जिल्ह्याचं नेतृत्व दिलं या तालुक्यानं, त्यामुळे या तालुक्याला एक वारसा आहे आणि त्यामुळं ते शंभर टक्के मला बी सामान्य माणूस म्हणून निवडून देतील लोक, मतदान करतील.
प्रचार यंत्रणेमध्ये तुमच्या राजेशाही नको लोकशाही पाहिजे असं टॅगलाईनमध्ये तुम्ही प्रचार केला, म्हणजे याचं नेमकं कारण काय?
हो हो, ते मुस्लिम मंडलिकांचं नाही, हे जे आहे ना, मंडलिकांची जी घोषणा होती पूर्वीची तीच घोषणा आम्ही दिलेली आहे की बाबा राजेशाही या तालुक्याला नको आहे, लोकशाही पाहिजे. काय वावगं नाही त्यामध्ये, लोकशाहीनंच देश चालू आहे. बाबासाहेबांच्या संविधानामुळं या देशाचं जडणघडण आली आणि संविधानानंच देश चालू आहे, देश चा देश हे चालू आहे. राजेशाही मुळीच निघली पूर्वीच्या काळात, जी देश स्वतंत्र झाल्यानंतर राजेशाही संपली, रा हे खालसा झाली हे संस्थानं, आणि आता लोकशाहीच आहे देशामध्ये. लोकशाही वाढायला पाहिजे ही माझी भूमिका आहे. ह्यामध्ये असं वावगं आणि चुकीचं हे कुणाच्या टीका आणि टिकणी टिप्पणी म्हणून नाही, तर खऱ्या अर्थानं लोकशाहीला बळकटी मिळावी म्हणून ते घेतलेला निर्णय आहे.
मेन सामना नेमका कोणाबरोबर असणार आहे तुमचा?
मी सामना दोन्हीच्या बरोबरच आहे. समरजित घाटगे, मुश्रीफ साहेब ह्या दोन्हींच्या बद्दलच माझा सामना आहे, त्यांच्या विरोधातच आहे. हां, पण चांगल्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन तुम्ही मैदानात उतरलेला आहात आणि दलितांच्या न्यायकासाठी तुम्ही मैदानात उतरले आहात, तर दलितांना काय आव्हान कराल?
हो, लोक
अजून जे वोटिंग अजून करणार आहेत मतदार, अजून आता मतदार केंद्राकडे येत आहेत, तर दलित मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
दलित मतदारांना एकच सांगेन की बाबासाहेबांनी जे मताचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे तो कधीतरी जातीसाठी आणि आपल्यासाठी वापरा, दलितांसाठी वापरा. प्रत्येक वेळेला प्रस्थापितांना, भांडवलदारांना आणि कारखानदारांनाच मत का देत आहे? केव्हा तरी आपल्याला उमेदवार म्हणून, दलित उमेदवार म्हणून, चळवळीतला उमेदवार म्हणून, चळवळीत केलेल्या आंदोलनांचा एक पोचपावती म्हणून मला एक वेळ मतदान करा ना. हे दलितांना माझं नेहमी आव्हान असतं. बरं, तुमच्या सुखादुखाला सगळ्या गोष्टींना ज्यावेळी अन्याय होतो त्यावेळी आम्हीच धावून येतो. ज्या ज्यावेळी समाजावर अन्याय होतो त्या त्यावेळी आम्ही तिकडे जातो, त्यांच्या सुखादुखात सामील होतो. तर दलितांनी मला मतदान करायला पाहिजे.
तर हे होते अपक्ष उमेदवार सातारभाऊ सोनाळकर, पिपाने घेऊन कागलच्या राजकीय विद्यापीठामध्ये आखाड्यात उतरलेले आहेत. बरोबर अपक्षाने जे या रणांगणामध्ये उडी मारलेली आहे, याचा नेमका फायदा कोणत्या या दोन्ही उमेदवारांना होतोय हे आता येत्या तेवीस तारखेला कागलच्या जनतेसमोर येईल. आणि खऱ्या अर्थाने कागलची जनता, स्वाभिमानी जनता शरद पवार यांना मानून मतदान करणार आहे की इथला स्वाभिमानी मतदार जो आहे तो स्वतःच्या विचारावरती मतदान करून पुन्हा एकदा विकासाला साथ देणार आहे, हेच पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.